IPL cricket मॅचवर ऑनलाईन सट्टा खेळताना सांगोल्यातील दोघांना रंगेहात पकडण्यात आलं. त्यांच्याकडून 3,78,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकाऱ्यासह पोलीस पथकानं छापा टाकून मुंबई इंडियन विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यात चालू असलेल्या IPL cricket मॅचवर ऑनलाईन सट्टा खेळताना दोघांना रंगेहात पकडण्यात आलं. दोघांना रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून रोख 88,000 रुपयांसह महागडे mobile, laptop, LED TV, tablet असा एकूण 3,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शुक्रवारी रात्रीच्या सुमारास सांगोला येथील वासूद चौकात करण्यात आली. याबाबत police head constable Gajanan Mali यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी वैभव तुळशीराम जाधव आणि यश सिद्धेश्वर जाधव, राहणार पुजारवाडी, तालुका सांगोला या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांना सांगोला शहरातील वासूद चौकात एका प्लाझामध्ये दोघे बंद खोलीत IPL cricket मॅचवर ऑनलाईन सट्टा घेत असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे Shubham Kumar, police head constable Gajanan Mali, More, Nalawade, Ubale, चालक police Naik Ashtagi, police constable Rathod यांच्या पथकानं शुक्रवारी रात्री इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील मॅनेजर काउंटरच्या पाठीमागील दोन रूमवर छापा टाकला. यावेळी दोघेजण मोबाईल फोन, लॅपटॉप आणि टॅबलेटद्वारे क्रिकेट मॅचवर ऑनलाईन जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. त्यांच्याकडून रोख 88,000 रुपये, 25 हजारांचा लॅपटॉप, 10 हजारांचा टॅब, 1 लाख रुपयांचे दोन मोबाईल, 25 हजारांचा एक मोबाईल, 1 हजाराचे पाच मोबाईल, 25 हजारांचा LED TV, जुगाराचं साहित्य असा 3,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.